नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली पोलीस ठाणे एकशे साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा ऑब्लिक चार प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील महिला आरोपी नामे सुप्रिया हिम्मत पवार, राहणार मुक्काम पोस्ट सातवे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, हिने तिच्या आळोबानाथ महिला बंदिस्त शेळी मेंढी पालन सहकारी संस्था मर्यादित सातवे, तालुका पन्हाळा या संस्थेमार्फत महिलांना शेळी पालन करण्यासाठी तसेच मुलींच्या शिक्षणासाठी व घराचे दुरुस्तीसाठी कर्जे मिळवून देतो व विधवा महिलांना पेन्शन मिळवून देतो असे सांगून महिलांच्याकडून प्रोसेस फी व इतर खर्च म्हणून वेळोवेळी रोख स्वरूपात व ऑनलाईन स्वरूपात पैसे स्वीकारून महिलांना कोणतेही कर्ज पेन्शन मंजूर न करता महिलांची आठ लाख शहाऐंशी हजार चारशे रुपयाची आर्थिक फसवणूक केलेबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास कोडोली पोलीस ठाणे करीत आहेत. सदर महिलेकडून आणखी कोणाची फसवणूक झाली असल्यास कोडोली पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्यात यावा.
कोडोली पोलीस ठाण्यातर्फे मी कोडोली परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की सुप्रिया पवार, राहणार सातवे, यांनी आळोबानाथ शेळी बंदिस्त संस्थेमार्फत ज्या कोणत्याही नागरिकांची फसवणूक केली असेल त्या नागरिकांनी कोडोली पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. सुप्रिया पवार यांच्याविरुद्ध कोडोली पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.